नागपूर शहरात मोठी कारवाई. पोलीस ठाणे तहसील आणि पोलीस उपायुक्त क्रमांक तीन यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसांसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कार्यवाही तीन नल चौक ते इंदोर मैदानात सिटी बस स्टॉप समोरील रस्त्यावर करण्यात आली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आरोपी इसमांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या ताब्यातील मोफेड गाडीच्या डिक्कीमध्ये एक देसी बनावटीची पिस्तूल, दोन मॅगझिन, आठ जिवंत काडतुसे आणि ॲक्टिवा मोफेड असा एकूण एक लाख एकेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस शिपाई कुणाल कोरचे आणि झोन क्रमांक तीनच्या पथकाने केली असून आरोपींची नावे ईशान गोविंद चंद्र जसनानी व इम्रान खान मोहम्मद कादिर खान अशी आहेत. दोघांवर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईनंतर परिसरात दहशत पसरली असून पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक तीन यांचे स्पेशल पथकातील कर्मचारी कुणाल कोरचे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुसार माननीय डी सी पी यांचे स्पेशल स्क्वॉड आणि पोलीस स्टेशन तहसील चे डी बी पथक आणि त्यांना त्यांच्यासोबत probationer P S I Rohan Rane यांनी एक संयुक्त कारवाई केली होती, ज्यामध्ये देशी बनावटीचे एक पिस्तूल ज्याची किंमत अंदाजे ऐंशी हजार, एक जास्तीचे मॅगझिन ज्याची अंदाजे किंमत पाच हजार, आठ जिवंत काडतूस, एक मोपेड गाडी असे कारवाई करून जप्त करण्याची कारवाई पोलीस स्टेशन तहसील अंतर्गत केल्या गेलेली आहे. सदर बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक आरोपी आहेत काय, ती पिस्तूल आरोपितांनी कुठून आणली होती याबद्दलचा तपास प्रक्रिया अजून चालू आहे. अटक आरोपितांना आज माननीय न्यायालयापुढे हजर करून पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.